हरिभक्तपरायण दयाराम महाराज पानझाडे, हिंगणा कारेगाव. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही हे गीत गातोय. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, घडिताती रोज युद्धे पण श्रीकृष्ण आज नाही. अबलेस छेडणारे ते वीर पाहिले मी, सीतेस शोधणारा हनुमान आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. प्रेम करती सारे त्या दृष्ट वासनेची, सात्विक राधिकेचा घनश्याम आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. विषांध पापिंध आहेत दीर कोटी, वहिनीस पूजणारा लक्ष्मण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. दुनियात राहणारे आहेत बहुत गावे, आदर्श तरी अयोध्या देशात आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. नेली दशाननाने पडोनी ही भगिनी, झुंजार तो जटायू नरवीर आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. पित्यास मारणारे ते कंस पाहिले मी, वडिलास मारणारे ते कंस पाहिले मी. काशीस तो नेणारा श्रावण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. घडिताती रोज युद्धे पण श्रीकृष्ण आज नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरु गजानन महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.